नमस्कार शेतकरी बांधवांनो, Agriculture Hawaman या यूट्यूब चॅनलवर मी nitin kale आपलं स्वागत करतो. मित्रांनो, बंगालच्या समुद्रात निर्माण झालेलं चक्रीवादळ आता शमलं असलं आणि त्याची तीव्रता कमी झाली असली तरी येणाऱ्या एक दिवसामध्ये महाराष्ट्रातील काही भागामध्ये, काही जिल्ह्यामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे दक्षिण भारतातील काही राज्यामध्ये सुद्धा पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच उत्तर भारतामध्ये पुढील 3 दिवसामध्ये येणाऱ्या पश्चिमी विक्षोभामुळे काय परिस्थिती असेल या संबंधीची माहिती आता आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण 14 जानेवारी ते 16 जानेवारीचा महाराष्ट्र, त्याचप्रमाणे उत्तर भारत आणि दक्षिण भारताचा हवामान अंदाज पाहणार आहोत. मित्रांनो, दिनांक 13 जानेवारी आणि 14 जानेवारीच्या दरम्यान हिंद महासागरामध्ये विषुववृत्तावर एक कमी दाब क्षेत्र तयार झालेलं आहे. त्याचप्रमाणे मालदीवजवळसुद्धा एक कमी दाब क्षेत्र तयार झालेलं आहे आणि त्यामुळेच दिनांक 14 जानेवारी रोजी म्हणजे मकर संक्रांतीला महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, संक्रांतीला महाराष्ट्रासोबतच दक्षिण भारतातील काही राज्यामध्ये पाऊस, वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. 14 जानेवारी रोजी महाराष्ट्रातील कोल्हापूर या परिसरामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे सातारा, पैठण, पुणे या ठिकाणसुद्धा हलक्या स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे मराठवाडा विभागातील अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, त्याचप्रमाणे बीडचा काही परिसर, लातूर, नांदेड, परभणी, त्याचप्रमाणे हिंगोली या ठिकाणसुद्धा हलक्या स्वरूपाचा पाऊस मकर संक्रांतीच्या दिवशी राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे पश्चिम विदर्भातील वाशिम आणि पुसद या ठिकाणसुद्धा हलक्या स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, 14 जानेवारी रोजीच कर्नाटकमधील काही भागामध्ये सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. बेळगावी, सिरसी या परिसरामध्ये हा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे दक्षिण भारतातील मंगळुरू, हसन, कोची आणि कोइंबतूर या ठिकाणीसुद्धा 14 जानेवारी रोजी वादळी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, 14 जानेवारी रोजी येणाऱ्या WDमुळे उत्तर भारतातील काही राज्यामध्ये शीतलहर राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे जम्मू काश्मीरमध्ये हलक्या स्वरूपात बर्फबारीसुद्धा होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, 15 जानेवारी एक पश्चिमी विक्षोभ येणार आहे आणि या पश्चिमी विक्षोभामुळे जम्मू काश्मीरमध्ये हलक्या स्वरूपात बर्फबारी होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे लडाखमध्ये सुद्धा बर्फबारी होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, 15 जानेवारी रोजी उत्तर भारतामध्ये काही भागामध्ये शीतलहर राहण्याची शक्यता आहे. पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश या भागामध्ये शीतलहरीचा प्रकोप 15 जानेवारी रोजी राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, महाराष्ट्राच्याबद्दल सांगायचं झाल्यास 15 जानेवारी रोजी येणाऱ्या WDमुळे महाराष्ट्रात पावसाची जर शक्यता नसली तरी थंडीचे प्रमाण हे काही अंशी हे कमी होण्याची शक्यता आहे. न्यूनतम तापमान हे वाढण्याची शक्यता आहे, म्हणजे अधिकतम तापमान हे सुद्धा वाढण्याची शक्यता आहे. मित्रांनो, 15 जानेवारी रोजी महाराष्ट्रातील जवळपास 5 विभागामध्ये कुठे पावसाची शक्यता नाही. तापमानात सांगायचं झाल्यास नाशिक येथील न्यूनतम तापमान हे 15 अंश डिग्री सेल्सिअस आणि अधिकतम तापमान हे 28 अंश डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे जळगाव येथील न्यूनतम तापमान 15 आणि अधिकतम तापमान 29 अंश डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान असणार आहे. त्याचप्रमाणे अकोला येथील न्यूनतम तापमान 16 आणि अधिकतम तापमान 30 अंश डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. तर नागपूर येथील न्यूनतम तापमान हे 16 अंश डिग्री सेल्सिअस आणि अधिकतम तापमान हे 30 अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. त्याचप्रमाणे नांदेड येथील न्यूनतम तापमान 19 आणि अधिकतम तापमान हे 31 अंश डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. कोल्हापूरचे न्यूनतम तापमान 18 आणि अधिकतम तापमान हे 31 अंश डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, 16 जानेवारीसुद्धा एक मजबूत पश्चिमी विक्षोभ येणार आहे आणि या मजबूत पश्चिमी विक्षोभामुळे जम्मू काश्मीरमध्ये हलक्या स्वरूपात बर्फबारी होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे हिमाचल प्रदेशमध्ये सुद्धा बर्फबारी होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे उत्तराखंड आणि पंजाबमध्ये सुद्धा बर्फबारी आणि हलक्या स्वरूपात पाऊस होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, 16 जानेवारी रोजी येणाऱ्या WDमुळे महाराष्ट्रातील जवळपास 5 विभागामध्ये कुठे पावसाची शक्यता नाही. तापमानात सांगायचं झाल्यास काही भागामध्ये थंडीचे प्रमाण कमी झालेले असेल तर काही भागामध्ये थंडीचे प्रमाण हे कायम राहण्याची शक्यता आहे. तापमानात सांगायचं झाल्यास नाशिक येथील न्यूनतम तापमान हे 15 अंश डिग्री सेल्सिअस राहणार आहे, तर अधिकतम तापमान 29 अंश डिग्री सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता आहे. जळगाव येथील न्यूनतम तापमान हे 16 आणि अधिकतम तापमान 29 अंश डिग्री सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे अकोला येथील न्यूनतम तापमान हे 15 अंश डिग्री सेल्सिअस आणि अधिकतम तापमान हे 30 अंश डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे.
तसेच नागपूर येथील न्यूनतम तापमान हे 15 अंश डिग्री सेल्सिअस आणि अधिकतम तापमान हे 29 अंश डिग्री सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता आहे. नांदेड येथील न्यूनतम तापमान 17 अंश डिग्री सेल्सिअस आणि अधिकतम तापमान हे 30 अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. त्याचप्रमाणे कोल्हापूर येथील न्यूनतम तापमान हे 19 अंश डिग्री सेल्सिअस म्हणजे कोल्हापूरमध्ये थंडीचे प्रमाण हे कमी राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे अधिकतम तापमानसुद्धा आहे 31 अंश डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, उत्तर भारतात सांगत झाल्यास या येणाऱ्या WDमुळे उत्तर भारतातील बहुतांश राज्यामध्ये थंडीची लाट येण्याची शक्यता आहे. उत्तर प्रदेश, राजस्थान, त्याचप्रमाणे मध्य प्रदेशचा काही भाग, राजस्थान, पंजाब या ठिकाणी शीतलहर राहण्याची शक्यता आहे. 16 जानेवारी रोजी महाराष्ट्रातील जवळपास 5 विभागामध्ये पावसाची शक्यता नाही. थंडीचे प्रमाण हे मात्र काही अंशी कमी झाल्याची आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, येथून पुढे महाराष्ट्रातील परिस्थिती कशी असेल किंवा पुढे येणाऱ्या दिवसामध्ये वादळी पावसाची शक्यता असेल का, याबद्दलची माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये आपणापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तेव्हा जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि हा मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्यास आवडला असल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट जरूर करा आणि काही प्रश्न असल्यास कमेंट करून अवश्य विचारा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो, त्याचप्रमाणे यूट्यूब चाहत्यांनो. मित्रांनो, जानेवारीच्या शेवटच्या हप्त्यामध्ये वातावरणात निश्चितच बदल होणार आहे, वातावरण हे बदलणार आहे. त्याबद्दलची माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये देणार आहोत आणि त्याकरताच ती माहिती आपणापर्यंत पोहोचण्याकरता चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.